Bodhgaya येथील महाविहार जे आहे त्याचं व्यवस्थापन भारतीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील बौद्धांच्या ताब्यात असावं, यासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि पुढाकाराने 12 मार्च 2025 रोजी एक महाराष्ट्रव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातील तमाम कार्यकारिण्या ज्या आहेत वंचित बहुजन आघाडीच्या आणि त्याचबरोबर जे बौद्ध अनुयायी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक कॉल दिलेला आहे की त्या सर्वांनी या महामुक्ती विहाराच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात या आंदोलनाची दखल घेतली जावी, एवढ्या विशाल प्रमाणात ते आंदोलन झालं पाहिजे असे आदेश आलेले आहेत. मी महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि सर्व बौद्धांच्या संघटनांना, विशेषतः भंतेजींना विनंती करतो की त्या सगळ्यांनी या 12 मार्च रोजी आयोजित केलेल्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून आपला आवाज हा आंतरराष्ट्रीय पातळीवर जाईल, देशाच्या पातळीवर जाईल आणि Bodhgaya चं महाविहार जे आहे ते मुक्त होऊन त्याचं व्यवस्थापन आपल्या सगळ्या बौद्धांच्या अखत्यारीत येईल, यासाठी आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं.